आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याचे वडे. त्यासाठी मी हा अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा भोपळा. आता त्याचे मी साल काढून तुकडे करून घेणार आहे. हा भोपळा आता मी कापून घेतलेला आहे, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. हा पाव किलो गूळ आहे. अर्धा किलो भोपळा घेतला होता, हा पाव किलो गूळ आहे. आपण आता कुकरमध्ये पाव किलोला थोडासा कमी गूळ घेणार आहे मी. गुळामध्ये हे सगळा भोपळा घालायचा, पाणी अजिबात घालायचं नाही आणि हा कुकरमध्येच शिजवून घ्यायचा. हे बघा, हे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले गूळ आणि भोपळा हा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. हे गुळाला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे आपण पाणी शिजताना अजिबात घातलेलं नाही आणि घालायचंच नाही. आता काय करायचं, मॅशर घ्यायचा, मॅशरने असा हा एकजीव करायचा भोपळा. तो शिजल्यामुळे लगेच मॅश होतो. त्यामध्ये काही गाठी राहिल्या नाही पाहिजे अजिबात. आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे ना, त्यामुळे स्मूथ पेस्ट तयार झालेली याची, पूर्ण एकजीव झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ मिक्स करणार आहोत. तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. थोडं थोडं हे पीठ मिक्स करायचं. हा भोपळ्याचा गर आहे, त्याच्यामध्येच हे सगळं पीठ मिक्स करायचं. आपण दुसरं कुठलं पीठ मिक्स करणार नाही, फक्त गव्हाचं पीठच मिक्स करायचं. अजून थोडंसं लागेल, थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे. जरा गोडाचा पदार्थ आहे ना, मिठाने आणखीन चविष्ट होणार. मीठ घालूया, थोडीशी वेलची पावडर घालूया. वेलची जायफळची पावडर आहे मिक्स. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही आहे. आता हे पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे वडे तयार करणार आहोत. हे एवढं ठीक आहे, एवढं घट्ट ठेवायचं. ओला करून घेतलेला आहे रुमाल, असं पाणी लावायचं. हे थोडंसं पीठ घ्यायचं पुरीच्या आकाराचं, पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा आणि असं प्रेस करायचं. लहान लहानच वडे करायचे. हे पीठ पातळ असतं ना, मोठे केले तर आपल्याला तेलामध्ये टाकता नाही येणार, म्हणून हे पुरीच्या आकाराचंच ठेवायचं आणि मध्ये होल करायचं. तर पुन्हा ओला करायचा हात हे असं हातावर घ्यायचं आणि हे तेलात सोडायचं. गॅस एकदम हळू ठेवायचा. मेंदू वडा करतो ना तसंच करायचं. हलवत सोडायचं तेलामध्ये. हे बघा असे कसे टम फुगतात वडे आणि एकदम मऊ लुसलुशीत वडे होतात. ज्यांना दात नाही ते सुद्धा हे वडे खातील.
नाही.
बघा किती मस्त दिसतोय. थोडासा जाडसरच ठेवायचा, जास्त पातळ नाही करायचा. मध्ये होल करायचा. तेलात टाकल्या टाकल्या लगेच हलवायचा नाही, 2-3 सेकंद जाऊन द्यायचं, नंतर आपण हलवायचं. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.